बहुजन शिक्षक महासंघाच्या पुरस्कारांचे थाटात वितरण. काम करणा-यांना पुरस्काराने प्रेरणा मिळते, माजी शिक्षक आमदार सावंत. सोलापूर. अनेक अडचणीवर मात करून विद्यार्थी घडवण्याचे महान कार्य शिक्षक अविरतपणे करीत असतात. अशा शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरवणे हे बहुजन शिक्षक संघटनेचे कार्य कौतुकास्पद आहे. पुरस्कार दिल्याने काम करणाऱ्या शिक्षकांना प्रेरणा मिळते, असे सांगत एक सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार तेरा पूर्वीच्या नियुक्त शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण व्हा अन्यथा सेवा समाप्ती या निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करून न्यायालयीन प्रसंगी रस्त्यावरील लढाई लढणार असल्याचे प्रतिपादन पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार दत्तात्रय सावंत यांनी केले. ते महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या जिल्हास्तरीय गुणवंत पत्रकार, गुणवंत शिक्षक व गुणवंत कर्मचारी पुरस्कार वितरण करतेवेळी शिवस्मारक सभागृह सभागृहात बोलत होते. अध्यक्षस्थानी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर हे होते. यावेळी मुख्याध्यापक संघाचे जिल्हा उपाध्यक्ष महेश सरवदे, कृती समितीचे जिल्हाध्यक्ष गुरुनाथ वांगीकर, जैन गुरुकुल प प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार काळे, सेवानिवृत्त शिक्षण विस्ताराधिकारी रावसाहेब भालेराव, सम समता सैनिक दलाच्या जीओसी सुमित्रा जाधव, महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधिप्रकाश गायकवाड, राज्य उपाध्यक्ष रो रमेश लोखंडे व उपप्राचार्य प्रकाश शिंदे, राज्य कोषाध्यक्ष नीलकंठ शिंगे, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले, नवनाथ गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर सिद्धराम मुली यांचे अभंग गायन तर शांतिनिकेतन शाळेची विद्यार्थिनी कुमारी अनुभा शिवशरण हिच्या कथक नृत्याने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना अण्णासाहेब भालशंकर म्हणाले, बहुजन शिक्षक महासंघाच्या परिवारातील शिक्षकांना आणि पत्रकारांना मिळणारा पुरस्कार हा केवळ त्या व्यक्तीचा नाही, तर त्यांच्यात असलेल्या गुणवत्ता, सत्व, तत्व, राष्ट्राप्रतीची एकनिष्ठतेच्या असलेल्या पाऊलवाटेचा सन्मान आहे, असे विचार मांडले. या प्रसंगी गुरुनाथ वांगीकर, राजकुमार काळे तसेच सत्कार मूर्तीच्या वतीने किरण बनसोडे व प्रतिभा पांडव यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक युवराज भोसले यांनी केले. सत्कार मूर्तीची यादी वाचन जिल्हा महिला प्रतिनिधी निर्मला मोळे यांनी केले, तर दत्तात्रय शिंदे यांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Shivaji Jagtap, प्रफुल्ल जानराव, दत्तात्रय शिंदे, नितीन गायकवाड, दाऊद अत्तार, सुशीलचंद्र भालशंकर, इन्नूस बाळगी, महबूब तांबोळी, सिद्धेश्वर बुर्ले, विदुर शेळके, विष्णू लादे आदींनी परिश्रम घेतले. सत्कार समारंभात प्रारंभी सेवानिवृत्त झालेले सभासद वैजनाथ लोखंडे, प्राध्यापक युवराज भोसले, Shivaji Jagtap, राजकुमार वसेकर यांचा सन्मान करण्यात आला. यानंतर यांचा झाला सन्मान. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुणवंत पत्रकार पुरस्कार किरण बनसोडे, उपसंपादक दैनिक तरुण भारत, किशोर सोनवणे, मुख्य संपादक पी एम न्यूज एकोणीसशे सहासष्ट वैराग, तथागत भगवान गौतम बुद्ध विशेष जीवन गौरव पुरस्कार रत्नदीप कांबळे, संचालक सदसंकल्प शिक्षण व समाजसेवी संस्था.